हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये मी छान रेसिपी दाखवणार आहे, मस्त चिकन नगेट्स. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त उपमा बनवला होता, खूप छान झाला होता. खूप यमी चिकन नगेट्स दिसत आहे. कसे केले बघायचे, रेसिपी बघा. तर अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलं, तुम्ही चिकन ब्रेस्ट घेतली तरी चालते. 1 इंच आलं, ते छान चाकूने चॉप करून घेतलं. चॉप केलेल्या आल्याची टेस्ट छान लागते. थोडीशी कोथिंबीर घेतली, चॉप केली. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 2 चमचे तेल टाकलं, गरम मसाला 1 चमचा, मीठ चवीनुसार. हे प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार पण घेऊ शकता. त्याच्यावर आता चॉप केलेलं आलं, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या टाकल्या. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. थोडं मेयोनीज टाकते, त्याने बाइंडिंग छान येते, टेस्ट पण छान लागते. एक अंडं टाकते, ते ऑप्शनल आहे. टेस्ट वाढण्यासाठी किचन किंग मसाला टाकला 1 चमचा. चिकन मसाला टाकला तरी चालेल, मी किचन किंग मसाला टाकला. 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा green chilli sauce, chilli flakes टाकला, त्याच्यामुळं रेड चिली सॉस नाही टाकला. आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केलं. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन व्यवस्थित ग्राइंड करून घेते. तर बारीक करताना खूप बारीक नाही करायचं, चंकीच ठेवायचं आहे. 1 2 1 2 असं पल्स मोडवर चंकी ठेवायचं आहे. पेस्ट केली तर टेस्ट पूर्ण बदलून जाते आणि नगेट्स पण नाही बनत, त्याच्यामुळे चंकी टाईप थोडंसं जाडसरच ठेवलं. आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये ओतून घेतलं. ब्रेड घेतले 2, त्याच्या चारही कडा कापून घेतल्या आणि तुकडे करून ग्राइंड करून घेते. जाडसरच ठेवते, एकदम बारीक नाही करत. 1 चमचा मैदा, 1 चमचा रवा आणि थोडंसं मीठ टाकून जाडसर वाटून घेतलं. हे पण पल्स मोडवरच वाटलं. तयार झालेले ब्रेड क्रम्स एका डिशमध्ये ओतले. डीप करण्यासाठी एक बाऊल घेतलं, त्याच्यात 2 ते 3 चमचे दही टाकलं. याच्याऐवजी तुम्ही मेयोनीज पण वापरू शकता. थोडे चिली फ्लेक्स टाकायचे, ऑरेगॅनो थोडासा, थोडीशी कोथिंबीर. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतलं तरी चालतं. थोडा पिझ्झा पास्ता सॉस टाकला, चीज सॉस टाकला, व्यवस्थित मिक्स केलं. आता हे डीप तयार झालं. ग्रेटरने 2 बॉईल केलेले बटाटे किसून घेतले. त्याच्यावरच आता थोडंसं बटर किसून घेते. बटर आणि बटाटा याच्यामुळे नगेट्स हलके होता, टेस्ट पण छान लागते. आता याच्यावर थोडंसं मॉझरेला चीज स्प्रिंकल करते. बटाटा, बटर, मॉझरेला चीज याच्या मिश्रणावर चिकनचं मिश्रण मिक्स करते. आता हे सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित आणि नगेट्स तयार करायला घेते. त्याच्यासाठी एक प्लेट घेतली, थोडे कॉर्नफ्लेक्स टाकले, ते क्रश केले. हाताने चांगले क्रश करायचे बारीक. त्याच्यावर ब्रेड क्रम्स टाकले. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स केलं. नगेटला शेप देण्यासाठी आईस ट्रे घेतला. त्याच्यावर कॉर्नफ्लेक्सचं मिश्रण आणि वरतून चिकनची टिक्की आणि त्याच्यावर परत कॉर्नफ्लेक्स आणि ब्रेड क्रम्स टाकून व्यवस्थित असं डीप करल आणि फ्रीजरमध्ये ठेव. तर आता फ्रीजरमध्ये 20 ते 25 मिनटं ठेवते. आईस ट्रेऐवजी तुम्ही ताटलीत पण शेप देऊ शकता आणि तो पण फ्रीजमध्ये ठेवू शकता. कढईत तेल तापत ठेवलं. आता फ्रीजरमध्ये ठेवलेलं आईस ट्रे आणि प्लेट काढली. याच्यात हाताने शेप दिला होता. तेल तापलं आहे, जास्त पण नाही तापवायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. कलर छान गोल्डन ब्राऊन येऊन द्यायचा. ते असे क्रिस्पी झाले असे लगेच दिसतात. थोडा वेळ लागतो पण छान गोल्डन ब्राऊन तळले जातात. फ्लेमवर नाही तळायचे, मीडियम फ्लेमवरच तळायचे. थोडा वेळ लागतो रेसिपीला पण छान होते, खूप छान. एकदा जरूर करून बघा. पुढे डीपचा दुसरा प्रकार पण दाखवते. तर कशी वाटली माझी रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली ना तयार चिकन नगेट.
तर चिकन नगेट्स बरोबर खाण्यासाठी आणखीन एक प्रकारचं डीप मी बनवून दाखवते. आपण जर 2 चमचे मेयोनीज घेतलं तर 1 चमचा केचप टाकायचं. तर व्हिडिओज बनवून दाखवते मी छोटासा.
2 चमचे मेयोनीज अंदाजे, 1 चमचा केचप, थोडे चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो. झालं. मेयोनीज हे केचपच्या डबल घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं. डीपचा हा दुसरा प्रकार दिसतो पण खूप सुंदर आणि लागतो पण खूप यमी. एकदा जरूर ट्राय करा.
तर आम्ही चाललोय लग्नाला. काय करता रे? जेवले का तुम्ही? गोंडे नाही जेवले का?
नाही.
अथर्व जेवला तू? अथर्व स्कूलला गेलता बाळ?
नाही.
का बरं रे बाळा?
उद्या.
उद्या एक्झाम कधी आहे?
झाली, सेकंडला आहे ना आता.
सेकंडला आहे का? मम्मी तुम्ही शॉपिंग केली आज काही?
नाही.
नाही केली?
नाही.
बरं, जेवण केलं बाळा?
नाही.
नाही केलं. अथर्व कुठं गेला? अथर्व कुठं? घरात आहे का? बरं, बाय.
बाय करा तुला, बाय बाय.
चला.
नाही नाही नाही.
माहेरी चुलत भावाचे लग्न होतं, सूरजचे. भाऊ, बहीण, नातेवाईक यांच्यासोबत फोटो आणि व्हिडिओ काढले. लग्नामध्ये माझ्या तीन गोड भाच्या, पुतणी, नणंदबाई भेटल्या. पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांची ओळख करून देते तुमच्यासोबत. खूप छान आहे माझे नातेवाईक.
आपला विश्वास नाही ना.
बोला.
हे नाही करत.
काय म्हणता? अहो, 2 मिनटं थांबा हो, नातेवाईक भेटले खूप दिवसांनी, बोलू द्या. बोला, तुमचे झाले जेवण? नाना, जेवण झालं? कैलास, जेवण झालं का? झालं ना तुमचं?
हो, झालं जेवण.
मनीषा, तुझं?
हो, आईस्क्रीम खायला जायचं आता, चल.
अरे वा, आईस्क्रीम पार्टी आहे ना?
हा.
वायचळ्यांकडून का?
चालेल ना.
का सोनीकडून?
ते
कोण पार्टी देते आईस्क्रीम पार्टी?
ऐका ना.
बोला.
आईस्क्रीमपेक्षा मावा कुल्फी खाण्यालाच बऱ्याच जणांनी पसंती दिली.
चल बाय.
हा, सकाळी सकाळी.
तुमच्या लग्नात का चहा द्यावर भांडण झालं का?
हा.
मग कैलासला मी घेतलं, म्हणलं चला आपण देऊ देऊ चल. त्या वाडा खाली गेलो आणि ते काहीतरी नाव आहे ते तिथलं आमचं रांध्यांचं कोणाचं पोरगं आहे.
हा. हा.
ते आमच्या संग येत होतं. कैलास म्हणत होता येऊ नको. मी ते कुत्र्याला मारलं, ते मारलं की चालू.
अरे चला, चाललो घरी आता. तर इथेच आजच्या व्हिडिओची मी एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नंदिनी व्लॉग्स.